सर्वच महिलांना वटपौर्णिमेची उत्सुकता लागली आहे. मात्र या उत्साहाच्या भरात वटपौर्णिमेच्या पूजेत काही चुका चुकूनही आपल्या हातून घडू नये याची काळजी मात्र नक्की घ्यावी. याबद्दलच चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्येष्ठ पौर्णिमा, जी vatpornima नावानं ओळखली जाते, यंदा vatpornima 10 जून रोजी आहे. सुहासिनी महिला या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात. वास्तविक पाहता वटसावित्रीचं व्रत हे 3 दिवसीय व्रत असतं असं म्हणतात. ज्या महिलांना संपूर्ण 3 दिवस व्रत करणं शक्य नाही त्या महिलांनी केवळ वटपौर्णिमेच्याच दिवशी विधिवत हे व्रत आचरावं असं शास्त्रात सांगण्यात आलंय. जन्मोजन्मी तोच पती मिळावा म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. पतीवरील प्रेमापोटी यमाकडून आपल्या पतीचे प्राण परत आणणाऱ्या सावित्रीची कथा देखील या सणासाठी प्रसिद्ध आहे. या दिवशी महिला मोठ्या उत्साहानं वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून प्रार्थना करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची असते. मात्र ही पूजा करताना महिलांकडून काही चुका अनावधानानं घडतात. यासाठी काय काळजी घ्यावी तर वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी पूजा करताना कपडे आणि बांगड्यांच्या रंगाचं विशेष महत्त्व आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वटसावित्री व्रताच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. यामुळे अशुभ परिणाम मिळू शकतात. महिलांनी काळे निळे कपडे घालून पूजा केली तर त्याचे फळही मिळत नाही असंही सांगितलं जातं. या दिवशी लाल, हिरवा, पिवळा अशा रंगाच्या साड्या किंवा ड्रेस परिधान करावेत. काळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही परिधान करू नये असंही सांगितलं जातं. त्याचबरोबर पूजेचं साहित्यही स्वच्छ असावं. ताटातील फुलं आणि फळं तजेलदार असावीत. सुकलेली किंवा किडलेली फळं फुलं पूजेसाठी वापरू नये. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना ती डावीकडून घालू नये. अनेकदा महिला डावीकडून प्रदक्षिणा घालतात. अशी प्रदक्षिणा शास्त्रानुसार ग्राह्य धरली जात नाही. शिवाय vatpornima हा सण प्रत्येक सौभाग्यवती महिलेसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना केली जाते. पण या पवित्र दिवशी काही चुका अशा आहेत ज्या चुकूनही करू नये. त्यापैकी आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाच्या फांद्या, पानं तोडणं किंवा झाडाला इजा करणंही चुकीचं होऊ शकतं. त्याचे परिणाम आपल्या जीवनावर दिसू शकतात. वडाचे झाड हे पवित्र मानले जाते आणि त्याला हानी पोहोचल्यानं नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे कौटुंबिक जीवनात अडचणी किंवा पतीच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. शिवाय या दिवशी व्रत असतं म्हणून हे व्रत कधीही चुकीच्या पद्धतीनं करू नये. वटपौर्णिमेच्या उपवासात काही पदार्थ निषिद्ध मानले गेले आहेत. त्यामध्ये कांदा, लसूण आणि तामसिक अन्न खाणं टाळावं, कारण असे पदार्थ खाल्ल्यानं उपवासाचा पवित्र हेतू भंग होऊ शकतो आणि यामुळे मानसिक अशांती किंवा पूजेचा लाभ मिळत नाही. त्यासाठी उपाय म्हणून सात्विक आहार घ्यावा. शिवाय फळं, दूध, दही किंवा उपवासाला योग्य पदार्थच खावे. शक्य असल्यास पूर्ण उपवास करावा.
किंवा फक्त फलाहार घ्यावा असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त या दिवशी पतीशी चुकूनही भांडणं करू नये. रागावणं किंवा नकारात्मक विचार मनात आणणं यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो आणि पूजेचा उद्देशही असफल होऊ शकतो. त्यासाठी उपाय म्हणून मन शांत ठेवावं, ध्यान किंवा प्रार्थना करावी, पतीसोबत प्रेमानं बोलावं, आदरानं बोलावं, पूजा चुकीच्या पद्धतीनं करणं टाळावं, पूजेच्या विधींकडे चुकूनही दुर्लक्ष करू नये, चुकीच्या वेळी पूजाही करू नये किंवा अशुद्ध अवस्थेत पूजा करणं टाळावं. यामुळे पूजेचा पूर्ण लाभ मिळत नाही आणि सौभाग्यावर परिणाम होऊ शकतो. वटपौर्णिमेच्या पूजेची योग्य वेळ जाणून घ्यावी, विधी जाणून घ्याव्यात आणि नंतरच पूजा करावी आणि व्रताचा संकल्प घ्यावा. त्यासाठी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजा करावी. शक्य असल्यास तज्ज्ञांचा सल्लाही घ्यावा. वटपौर्णिमेची पूजा योग्य पद्धतीनं करण्यासाठी काही सोप्या पद्धतीसुद्धा आहेत. त्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी थाळी तयार करावी. त्यात हळद, कुंकू, फुलं, धूप, दिवा, सुपारी, खडीसाखर आणि सावित्री सत्यवानाची कथा ठेवावी. याही व्यतिरिक्त वडाच्या झाडाची पूजा करण्यासंबंधित संपूर्ण पूजा विधी तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यानंतर पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी आणि उपवास पूर्ण करावा. जर तुम्हाला वाटत असेल की चुकूनही काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी मात्र घाबरू नये. यासाठीही काही सोपे उपाय आहेत. आपण हनुमान चालीसा किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा, वडाच्या झाडाखाली पाणी घालावं आणि माफी मागावी. पतीसोबत मिळून मंदिरात जाऊन दानधर्म करावा, जसे की गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्र दान करावे आणि सर्वात महत्त्वाचं सकारात्मक विचार ठेवावे आणि प्रेमानं वागावं. तर मंडळी, vatpornima हा सण प्रेमाचा, श्रद्धेचा आणि सौभाग्याचा आहे. या पवित्र दिवशी या चुका टाळून तुम्हीही तुमच्या वैवाहिक जीवनाला आणखी सुखी आणि समृद्ध करू शकता. तर वटपौर्णिमेच्या पूजेत आपल्या हातून या चुका होऊ नये, ज्यात वटसावित्री व्रताच्या दिवशी पूजा करताना कपडे आणि बांगड्यांचा योग्य रंग, पूजेचं साहित्य आणि वडाच्या झाडाखाली प्रदक्षिणाबद्दल आपण समजून घेतलंय. वटपौर्णिमेबद्दल आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. वटपौर्णिमेच्या पूजेबद्दल आणखी काही प्रथा परंपरांची तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.